नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. D M E R exam संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आहे तुमच्या परीक्षेच्या बाबतीत. नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं आणि त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरती तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली होती आणि मी ती टेलिग्रामला सुद्धा टाकलेली आहे. टेलिग्राम जर तुम्ही अजूनपर्यंत जॉईन केलेला नाही तर आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करून ठेवा. त्यावर ज्या काही अपडेट्स माझ्यापर्यंत येत असतात त्या मी प्रोव्हाइड करत असतो आणि लवकर अपडेट तुम्हाला टेलिग्रामवरच मिळत असते. आता पहा, सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा D M E आरची जाहिरात आली होती. फॉर्म भरलेला होता विद्यार्थ्यांनी आणि त्याच्या परीक्षा सुरू होत्या. काही पदांच्या परीक्षा झाल्या, काही शिफ्ट ह्या पार पडल्या. मात्र वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक तसेच अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्यासाठी राज्यस्तरावर ऑनलाईन स्पर्धा परीक्षा राज्यातील विविध केंद्रांवर सुरू करण्यात आल्या होत्या. सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात विविध ठिकाणी मागील आठवड्यापासून अतिमुसळधार पावसामुळे राज्यामध्ये आपत्कालीन पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस ते सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीची आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे आणि याबाबतचे सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे पहा, जी परीक्षा पंचवीस म्हणजेच आज आणि सव्वीस उद्या, आज आणि उद्या दोन दिवस ज्या एक्झाम होत्या, दोन दिवसामध्ये ज्या शिफ्ट होत्या त्या त्यांनी सध्या पोस्टपोन केलेल्या आहेत, म्हणजे सध्या रद्द झालेल्या आहेत. नवीन टाइमटेबल लवकरच ते जाहीर करतील. पूर्ण परीक्षा रद्द झालेली नाही. जे फक्त पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबरला पेपर होते ते पेपर पुढे ढकलण्यात आलेले आहे आणि या दोन दिवसाचं जे वेळापत्रक आहे ते लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. आणि त्याचं कारण आहे अति मुसळधार पाऊस आणि पुढेही काही इशारा पावसाचा दिलेला आहे, म्हणजे सात ते आठ दिवस मुसळधार पावसाचा इशारा या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवलेला आहे आणि त्यानुसार लवकरच हे वेळापत्रक आपल्याला दिसेल, पण त्यासाठी वेळ हा लागू शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पेपर जर पंचवीस सप्टेंबरला आणि सव्वीस सप्टेंबरला असेल तर तो आता पोस्टपोन झालेला आहे. त्या विद्यार्थ्यांना तुम्ही कळवू शकता ज्यांचा ज्यांचा पेपर पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला होता. तर ही आहे परीक्षेबाबतची अपडेट. यापूर्वी जे पेपर झालेले आहेत ते मात्र लवकरच आता कंप्लीट करण्यात येतील. त्यांचे आन्सर की सेपरेट जाहीर करण्यात येणार नाही, कारण की काही विद्यार्थ्याला वाटेल की आमचा पेपर झाला, आमचा रिझल्ट लागेल का. तर जोपर्यंत पूर्ण परीक्षा पार पडत नाही तोपर्यंत आन्सर की किंवा जो निकाल आहे तो प्रसिद्ध होईल असं आपल्याला वाटत नाही. ह्या दोन शिफ्ट ज्या आहेत त्या त्यांनी आता पोस्टपोन केलेल्या आहे. शिफ्ट म्हणजे एका दिवसात तीन शिफ्टही असू शकतात आणि त्याच्यापेक्षा जास्तही कधी कधी असू शकतात, एक्झामच्या ड्युरेशनवर डिपेंड करतं. तर इथे पंचवीस आणि सव्वीस तारखेचा जो पेपर आहे तो पोस्टपोन झाला, लवकरच त्याचं वेळापत्रक प्रसिद्ध होईल आणि जसं वेळापत्रक प्रसिद्ध होईल त्याची माहिती सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल आणि जर टाइमटेबल लवकर आला तर तो मी टेलिग्रामला सुद्धा टाकून देईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट.